प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक 15 मधील रविश कॉलनी येथे ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ. नगर शहरात प्रभाग क्रमांक 15 मध्ये कायनेटिक चौक येथील रविश कॉलनी येथे बंद गटार ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ आज शनिवारी स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक दीपक खैरे, नगरसेवक प्रशांत गायकवाड, दत्ताभाऊ जाधव, रामभाऊ विटेकर, परमेश्वर जेथे, सचिन बनकर, राजूभाऊ गाडीलकर, भाऊ चाबोटे, विशाल गाडीलकर, सुधीर पवार, भाऊ मेहत्रे, सकट मामा, राहुल डुंगरवाल, प्रवीण वायकर, उदय खिल्लारी, गणेश शेलार तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागामध्ये ड्रेनेज लाईन नसल्याने सांडपाण्याबाबत मोठी दुरावस्था झाली होती. अनेक आजारांनी परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. परंतु नगरसेविका विद्या खैरे यांनी हा प्रश्न गांभीर्याने घेऊन तातडीने मार्गी लावल्याने नागरिकांची सर्वात महत्त्वपूर्ण समस्या सुटली. प्रभागाचा कायापालट होत असल्याने स्थानिक नागरिकांनी नगरसेवक खैरे, नगरसेवक गायकवाड, नगरसेवक जाधव यांचे आभार मानले.
प्रभाग क्रमांक 15मधल्या रविश हाऊसिंग सोसायटीच्या जवळची ही सगळी कामं आमच्या नगरसेविका विद्याताई खैरे या मॅडमच्या माध्यमातून सरांनी भरपूर चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. प्रशांतजी गायकवाड आहेत, पाठीशी असतात आणि रस्त्यांबरोबरीनं ड्रेनेजची कामं आणि पाण्याची व्यवस्था हा सगळा भाग त्यांनी आत्तापर्यंत फार चांगल्या पद्धतीनं नागरिकांना सुखसोयी पुरवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेले आहेत. आज 450 मिलीमीटरच्या ड्रेनेज पाईपलाईनचा उद्घाटन होतं आहे, समारंभ त्या निमित्तानं हा होतो आहे, ज्याच्यामध्ये आज ड्रेनेज पाईपलाईनचं काम होतं आहे. सगळे नागरिक उपस्थित आहेत आणि कामावर खुश आहेत.
15मधील नगरसेविका विद्याताई खैरे यांच्या निधीतून रविश कॉलनी येथे रविश कॉलनीच्या प्रवेशद्वारापासून ते गुरुकृपा अपार्टमेंटपर्यंत पाईपलाईन सुरू झालेली आहे. ही 450 मिलीमीटर असलेली पाईपलाईन आज त्याचा शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेवक दीपक खैरे, नगरसेवक प्रशांत गायकवाड, सुवर्णताई जाधव व रवीश आणि सारस कॉलनीतील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. विद्याताई खैरे यांच्या माध्यमातून या कॉलनीमध्ये आजपर्यंत बरेच विकासाचे कामे झालेले आहे.
आज प्रभाग क्रमांक 15मधील रवीश कॉलनी लगत ड्रेनेज लाईनचा शुभारंभ आमच्या सहकारी नगरसेविका विद्याताई दीपक खैरे यांच्या निधीतून हा उद्घाटनाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अनेक दिवसापासून ह्या ड्रेनेज लाईनचा प्रश्न मोठ्या संख्येने उपस्थित होता. नागरिकांना जाण्या येण्यासाठी खूप मोठा त्रास होत होता. पण विद्याताईंनी आणि दीपक खैरे साहेबांनी याच्यात विशेष लक्ष घालून हा ड्रेनेजचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला. त्याच्याबद्दल आम्ही सर्वच नगरसेवक त्यांच्यासोबत आहोत आणि हा प्रश्न त्यांनी मार्गी लागला तर नागरिकांनी बी आमचे आभार मानलेले आहेत. आणि आता या रवीश कॉलनीमध्ये संपूर्ण काम म्हणजे हा रवीश कॉलनीतला भाग जवळजवळ त्यांच्या प्रयत्नातून कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता, पाण्याचा बी प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झालेला आहे. आता रवीश कॉलनीतला सर्व प्रश्न हे मार्गी लागलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.